बोल ना भाई. ओके ओके, बाहेर झाला. ओके. तर नक्कीच आमचे पाहुणे या ठिकाणी मैदानाकडे जात असताना खेळपट्टीचं उद्घाटन या ठिकाणी होईल. नक्कीच या अकोली गावचे सरपंच सचिन शेठ पाटील, त्यानंतर भूपेंद्र पाटील, सत्यवान धरणेकर, राज ठाकूर, सदानंद पाटील, जयेंद्र पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आपण पाहाल ही स्पर्धा या ठिकाणी 3 दिवस पार पडेल. मैदान आपण पाहताय जयेंद्र पाटील या गावचे सदस्य, त्यानंतर उपसरपंच आपण पाहताय सत्यवान धरणेकर साहेब या ठिकाणी खेळपट्टीचं उद्घाटन करत असताना, त्यानंतर सदानंद पाटील साहेबांचे सुपुत्र संतोष पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर जोमा पाटील, मेघनाथ मस्कर यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण अनुभवताय आणि स्पर्धा घरबसल्या सुद्धा आपण पाहाल 24 लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून त्याचे ओनर संदेश पाटील यांच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट केलं जाईल. आणि दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असणार आहे की आपण खेळपट्टीकडे जायचं आहे, कारण त्या ठिकाणी नाणेफेकी होईल. खूप उशीर या ठिकाणी झालाय. आज 10 संघ या ठिकाणी खेळतील. 3 दिवस ही स्पर्धा रंगणार आहे. ज्याचं प्रथम पारितोषिक आपण पाहाल 50,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 25. गावदेवी क्रिकेट संघ अकोली मारवाडी यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण अनुभवाल. अतिशय चांगली स्पर्धा राजीव गांधी मैदानावर नक्कीच आपण पाहाल. या स्पर्धेचं गणेश पूजन आपण पाहिलं. या गावचे सरपंच सचिन शेठ पाटील, त्यानंतर उपसरपंच आपण पाहाल सत्यवान धनेकर साहेब यांच्या मेन एसटीचं उद्घाटन झालं. आपण नॉन एसटी आपण पाहतो त्या ठिकाणी या गावचे सदस्य जयंत पाटील यांच्या हस्ते आपण पाहतोय मैदानाचं उद्घाटन होत आहे. काही क्षणामध्ये पहिला सामना या ठिकाणी सुरू होईल. अतिशय चांगली मेहनत घेतली आहे या अकोले संघाच्या सर्व खेळाडूंनी, त्यांचाही आपण स्वागत करूया. विनोद पाटील असतील, मेघनाथ मस्कर असतील, नितीन धरणेकर असतील, बाळा मस्कर असतील, नयन धरणेकर असतील, प्रमोद भोपी असतील, प्रथमेश पाटील, राहुल टांडेल, सचिन मस्कर, सुमित म्हात्रे, सुमित पाटील, महेश टांडेल, स्वप्नील शेळके, ओमकार मांडवकर, अक्षय आंबेकर, अजय ठाकूर, गजानन पाटील, रोहित भोपी, अलंकार धरणेकर, फुगा भोपी, सौरभ पाटील, कल्पेश भोपी, अनंत भोपी. फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये आपण पाहतोय की उद्घाटन सोहळा पार पडतोय. सरपंच चषक 2018 आयोजित गावदेवी क्रिकेट संघ आकुर्ली यांच्या माध्यमातून आपण सरपंच चषक 2018 अनुभवत आहे, ज्याचा आजचा पहिला दिवस, पहिला उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडेल.
गणे गणे घेते का?
चला, भोकरपाडा संघाचा संघनायक आणि अदेबी संघाचा संघनायक आपण नाणेफेकीसाठी मैदानाकडे यायचं आहे. पहिला सामना या ठिकाणी रंगेल. भोकरपाडा विपक्ष अदेबी या दोन संघामध्ये आपण तरी त्या ठिकाणी नाणेफेकीसाठी यायचं आहे. काही क्षणामध्ये या ठिकाणी या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडेल. गावदेवी क्रिकेट संघ आकुर्ली माळवाडी यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण अनुभवत आहे. त्याचा पहिला सामना भोकरपाडा विपक्ष अदेबी. आज एकूण 10 संघ या ठिकाणी खेळतील. आज पहिला सामना आपण पाहाल भोकरपाडा विपक्ष अदेबी, त्यानंतर कोपरा विपक्ष पा, त्यानंतर नेरे बी विपक्ष विगर अक्षयची टीम आपण पाहाल. त्यानंतर चौथा सामना असणार आहे अकोली विपक्ष विगर दीपक फडके यांची टीम, त्यानंतर बोनशेत विपक्ष दुंद्रेपाडा. हे 10 संघ आजच्या स्पर्धेमध्ये पहिल्या दिवशी खेळतील. चला, भोकरपाडा संघाचा संघनायक आणि अदेबी संघाच्या संघनायकाला विनंती असणार आहे की आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. आजच्या दिवसातला पहिला सामना या ठिकाणी पार पडेल. या स्पर्धेचं उद्घाटन आपण पाहिलं असेल अकोले गावचे सरपंच सचिन शेठ पाटील यांच्या माध्यमातून गणेश पूजन झालं. त्यानंतर विकेटचं उद्घाटन आपण पाहिलं असेल उपसरपंच सत्यवान धरणेकर साहेबांच्या हस्ते झालं. त्यानंतर नॉनस्ट्राईकच्या एसटीचं उद्घाटन या ठिकाणी आपण पाहिलं जयंत पाटील गावचे सदस्य यांच्या माध्यमातून उद्घाटन सोहळा आपण अनुभवला असेल. चला, आता वेळ घेऊ नका कारण खूप उशीर झालाय. 12 वाजायला आलेत. एकूण 10 संघ खेळणार आहेत. त्यामुळे दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती केली जाते की आपण त्वरित आयोजकांशी संपर्क साधायचा नाणेफेकीसाठी. 24 LIVE EVENTच्या माध्यमातून ही स्पर्धा घरबसल्या सुद्धा आमच्या प्रेक्षकांना पाहायला मिळेल. स्वर्गीय राजीव गांधी मैदान सलग तिसऱ्यांदा आपण पाहतोय या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन.
गेले 12 दिवस आपण पाहतो या खेळपट्टीवर क्रिकेटचा जबरदस्त खेळ पाहायला मिळाला. आजही नवीन जोशाने आपण पाहतो एक नवीन स्पर्धा आपल्या भेटीस आली आहे, ती गावदेवी क्रिकेट संघ अकोलीच्या माध्यमातून सरपंच चषक 2018 ज्याचा पहिला दिवस. आणि पहिल्या दिवशी आपण पाहिलं तर एकूण 10 संघ, ज्यामध्ये पहिला सामना आपण अनुभवाल भोकरपाडा विपक्ष अदय बी. दोन्ही संघाच्या संघनायकाला कॉल असणार आहे की आपण त्वरित नाणेफेकीसाठी यायचं आहे.
राजीव गांधी वय आपली गावातली टीम आहे. हा आता लागेल एक 5-10 मिनिटं. तू कुठे येत? ही मॅच बघून येत, एक मॅच बघून. हा आलोच. बोकर.
तर नक्कीच भोकरपाडा आणि अदय बी यामध्ये नाणेफेकी होईल. आमच्या पाहुण्यांना विनंती आहे की आमच्या मेन स्टेजवर यायचं आहे. पाहुण्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होईल, ज्यांच्या मोठं योगदान या स्पर्धेला लाभले आणि त्यांच्याच नावाने ही स्पर्धा घडवली जाते. सरपंच चषक 2018 आपण पाहतोय. अनेक स्पर्धेमध्ये सचिन पाटील यांनी खूप योगदान दिलं आहे. त्यांच्या माध्यमातून एक भली मोठी स्पर्धा आपण अनुभवली राजीव गांधी मैदानावर. आला का रे? तर नक्कीच नाणेफेकी भोकरपाडा संघाने जिंकले. तर भोकरपाडा संघाचा निर्णय त्वरित कळवायचा आहे. क्षेत्ररक्षण स्वीकारलंय.
किती ओव्हर असेल हे? ओव्हर किती? एक ओव्हर सर्कल.
तर 4 षटकांचा सामना आपण अनुभवाल. एक षटक पॉवर प्लेचा असणार आहे. आमच्या व्यासपीठावर आपण पाहतोय अकोली गावचे सरपंच सचिन शेठ पाटील, त्यांच्या समेत आपण पाहाल या गावचे उपसरपंच सत्यवान दनेकर साहेब, त्यांच्या समेत गावचे सदस्य जयंत पाटील यांचं आपण स्वागत करू या स्पर्धेच्या माध्यमातून, ज्यांची उपस्थिती या स्पर्धेला लाभले आणि त्यांच्याच नावाने आपण ही स्पर्धा अनुभवत आहे. सरपंच चषक 2018 स्वर्गीय राजीव गांधी मैदानावर. चला दोन्ही संघाचे 12 खेळाडू आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवायचे आहेत. भोकरपाडा संघाने नाणेफेकी जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि आमंत्रित केले प्रथम फलंदाजीसाठी, ते म्हणजेच अदय बी संघाला. अदय बी संघाचं होम ग्राउंड, कारण वाजीच्या स्पर्धेमध्ये या संघाने नशीब आजमावलं होतं. त्याच्या धावा सुद्धा त्यांना चेस झाल्या नव्हत्या, परंतु एक नव्या आशेने आपण पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देऊया.
24 live event Sandesh Patil live telecast सुरू झाला असेल तर नक्कीच आमच्याकडे हात करायचा आहे. धन्यवाद संदेश पाटील, अतिशय चांगलं योगदान पुन्हा एकदा मीडियाच्या माध्यमातून खेळाडूंना जगभर पोहोचण्याचं काम नव्या जोशाने आपण पाहतोय, त्यांनाही शुभेच्छा देऊया. अतिशय चांगली high clarity international score card आणि रिप्ले असे तीन प्रमुख हत्यार यूज करून या टेलिकास्टचा उपयोग करून या संदेश पाटील यांनी एक नवीन क्षेत्रामध्ये रिएंट्री केल्या, त्यांचं सुद्धा आपण स्वागत करूया. आणि भोकरपाडा संघाला विनंती असणार आहे की आता वेळ घेऊ नका, खूप वेळ झालाय, त्यामुळे तुम्ही त्वरित क्षेत्ररक्षण लावायचं. पंच आपण पाहताय जोमा पाटील आणि त्यांच्या समेत रोहित म्हात्रे हे दोन पंचाच्या भूमिकेमध्ये जातात. एक शतक पॉवर प्लेचा असणार आहे. 4 षटकांचा सामना आपण अनुभवाल स्वर्गीय राजीव गांधी मैदानावर. तर नक्कीच दोन सलामी आपण पाहतोय, सुद्धा कल्पेश आणि विशाल पाटील, पाटील आणि कंपनी आपण पाहतोय. विशाल पाटील खूप अनुभवी असा अष्टपैलू खेळाडू, तेवढाच अष्टपैलू खेळाडू आपण पाहतोय कल्पेश पाटील. दोघांना इथून शुभेच्छा असतील. गावदेवी चषक 2018च्या माध्यमातून दोन सलामीवीर जातात अदई संघासाठी. गावदेवी अदई संघ आपण पाहतोय, त्यांच्या समोर खेळणारा हा भोकरपाडा संघ. दोन्ही संघाच्या 12 खेळाडूंना विनंती आहे की आमच्या कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. चला पंच जोमा पाटील आणि रोहित म्हात्रे यांनाही विनंती आहे की आपण सामना सुरू करायचा आहे. असा उद्घाटन सामना पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये सामन्याचं उद्घाटन झालं. त्यानंतर पहिला सामना आपल्या भेटीस आला आहे, तो म्हणजेच गावदेवी आदई विपक्ष त्यांच्या समोर खेळणारा संघ तो भोकरपाडा संघ.
ओके बस.
जयमान आदई प्रथम फलंदाजी करतोय. दोन्ही संघाच्या 12 खेळाडूंना विनंती केली जाते की आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. तर रोहित म्हात्रे आणि जोमा पाटील आपण पाहतोय या पंचांची न्याय देवता मैदानामध्ये, त्यांचंही आपण स्वागत करूया.
थंडा ना तो गरम आहे आता.
तर दोन सलामीवीर सज्ज होताना दिसतात. स्ट्रायकरचा फलंदाज जे कल्पेश पाटील.
त्या लाईव्ह वाल्याला समजेल नंतर. हा का, चल टाका.
कोणाला? चल 12 खेळाडू जर आला नाही पहिल्या चेंडू टाकण्याच्या आधी तर आयोजक म्हणून आम्हाला माहिती आली की लगेच पॅनलाइज केलं जाईल. त्यामुळे विनंती असणार आहे अजय संघाचा 12 खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहे आणि बोकरपाडा संघाचे प्रणव सुद्धा आहेत, त्यांचंही आपण स्वागत करूया. तर पहिलं षटक घेऊन येतो गोलंदाज राम म्हात्रे.
हॅलो, चालू आली ना बाबा. 24 LIVE EVENT.
तर नक्कीच या ठिकाणी मात्र सामन्याला सुरुवात होती. पहिला चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय एन कडून उजव्या हाताचा हा गोलंदाज राम म्हात्रे. आमच्यासमोर स्कोरर स्वप्नील पाटील यांचंही आपण स्वागत करूया. पहिला चेंडू या स्पर्धेचा फेकण्यासाठी सज्ज होते राम म्हात्रे. एन कडून पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजी करत समोर फलंदाज कल्पेश पाटील. ओ भीमा टाईपचा चेंडू पंच आमच्याकडे जरूर वळतात आणि इशारा केला की हा खराब चेंडू. पंच डिसिजन नो बॉल घोषित केलाय जरूर, पण मेन पंचांचा इशारा आला होता स्क्वेअर म्हणजे नो बॉल फ्री हँड असणाऱ्या चेंडूवर.
वाईट असेल.
पंच डिसिजन घ्या, नो बॉल, नो बॉल घोषित केला आणि पहिला चेंडू भीमा टाईप फेकला या ठिकाणी राम म्हात्रे. आणि फ्री हिट असणाऱ्या या चेंडूवर मात्र खुलं लायसन असणारे कल्पेश पाटील साठी. कल्पेश पाटील ज्यांच्याशी आम्ही चर्चा केली होती आणि जरूर सांगितलं होतं की आम्हाला अटॅकच करायचा आहे आणि याच वेगाने कल्पेश पाटील आलेत. फुलता चेंडू होता, उडवला लॉंग ऑन क्षेत्रामध्ये चेंडू जातो, वन बाउन्स चेंडू टिपतो, क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी होता. अक्षय गायकर एक धाव मिळत्या, या बोनस धावा मिळत होत्या. पहिल्या चेंडूवर जरूर भीमा टाईप चेंडू फेकला होता. फ्रीच्या चेंडू मात्र मोठा फटका आला नाहीये. सिंगलला प्राधान्य दिलं. कल्पेश पाटील स्वतःचं खातं खोलतोय. धावसंख्येला वाटचाल करतोय दोन्ही आकड्यावर. पहिला सामना आपण अनुभवत आहे. जर्मान अभि विपक्ष खेळणारा बोकरपाडा संघ. बोकरपाडा संघाने नाणेफेक जिंकल्यानंतर संघाने एक निर्णय घेतला, आपल्या गोलंदाजाचा आत्मविश्वास दाखवलाय आणि धावा चेस करण्याचा निर्णय त्यांनी जरूर घेतलाय. पण कितपत धावेत रोकेल या अजय संघाला, कारण घरच्या मैदानावर खेळतोय, याच मैदानावर हा अजय संघ सराव करत असतो सकाळच्या सत्रामध्ये, त्यामुळे या खेळपट्टीचा या मैदानाचा पुरेपूर अभ्यास त्यांना आहे. हा चेंडू पहा, खेळण्याचा प्रयत्न होता, चेंडू खालावर राहतो, डॉट चेंडूची सांगता होती.
पहिले दोन चेंडूमध्ये फक्त एक धाव बॅट मधून आले, एक नोबलची धाव, अशा दोन धावा. पहिलं सत्र चालू आहे. ठीक 12 वाजता सामना स्पर्धा सुरुवात झाली. पुन्हा एकदा लो फुलता चेंडू ताकदीच्या जोरावर स्ट्रेट ऑन फटका सरळ निघून जातो लॉंग ऑन क्षेत्रामधून. जोमा पाटील यांचा इशारा येतो 4 धावेसाठी आणि पहिला चौकार लागतो या स्पर्धेचा विशाल पाटील याच्या बॅटमधून या 4 धावा आणि गाव जय हनुमान आदई संघ जाऊन पोहोचतोय 6 या आकड्यावर. बिनबाद 6. एक चांगली राईट स्टार्ट देण्याचा प्रयत्न करतोय हे दोन्ही खेळाडू, कारण त्यांनाही माहिती आहे या मैदानावर आपल्याला 7 धावा लावाव्याच लागतील, कारण आउटफील्ड सुरेख आहे. 4 षटकांचा सामना आहे. पहिलं P1चं शतक आपण अनुभवत आहे, ज्यामध्ये 2 क्षेत्ररक्षण आउट ऑफ the circle आपण पाहतोय, लॉंग ऑन एक वाईडिश लॉंग ऑन या दोन बाजूने आपण पाहतोय. या दूरवरचे 2 क्षेत्ररक्षण आणि जागा निवडली होती विशाल पाटील, पण फुलता चेंडू होता, कुठेही खेळू शकला असता, पण स्ट्रेट ऑन फटका खेळला होता. बॉटमचा फटका आपण जरूर पाहिला. विशाल पाटील एक चांगला खेळाडू या संघाकडून लाभलाय. फुलता चेंडू होता, पुन्हा लॉंग ऑनच्या क्षेत्रामध्ये जातोय, ताकद मिळाली नव्हती, हलक्या हाताने पुश केलं होतं आणि मात्र दुसऱ्या धावेसाठी पलटतात या ठिकाणी कल्पेश पाटील आणि विशाल पाटील या 2 धावे संघ वाटचाल करतोय 8 या आकड्यावर. बिनबाद 8. एक चांगली राईट देण्याचा प्रयत्न, एक चांगली सुरुवात. त्या फुलता चेंडू 3 फेकले होते, ज्यामध्ये 2 फुलता चेंडूवर फायदा मिळवला मी म्हणजे विशाल पाटीलने. विशाल पाटीलची धावसंख्या पाहिली तर 3 चेंडूवर सामना केला विशाल पाटीलने. 6 धावा आपल्या बॅटमधून आल्या आहेत, एक धाव 9च्या स्वरूपामध्ये आणि एक धाव कल्पेश पाटीलच्या रूपामध्ये. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बीड होत आहेत, यशीच्या मागे सुरेख कामगिरी करतायत. धाव चेंडू निघून जातोय. पहिल्या षटक मार्गस्थ आहे. पहिल्या षटकाचा आपण विचार केला तर 8 धावा धावा लागल्या गेलेत. या षटकाचे अजूनही काही चेंडू शिल्लक असताना राम मात्र पुन्हा एकदा सज्ज होत आहेत विशाल पाटीलसाठी. आता मात्र ताकदीचा उपयोग केला, चेंडूला उडवला आहे वाईडिश मिडल क्षेत्रामध्ये. जोमा पाटील यांचा इशारा येतोय की या 6 धावा पहिल्या षटकाच्या स्पर्धेला लागतोय. पहिलं षटक समाप्त होत आहे आणि पहिल्या षटकाअखेरीस जय हनुमान अजय संघाची धावसंख्या पाहिली,
पहिला नो आहे.
तब्बल धाव पळायला लागले, तब्बल 14 धावा, 2 चेंडू डॉट, एक सिंगल.
5 खेळा आणि एक बरोबर आहे.
तर नक्कीच पहिलं षटक समाप्त होतं. पहिल्या षटकाअखेरीस 14 धावांची धावगती राखली आहे. अतिशय चांगली सुरुवात केली मी म्हणजे विशाल पाटीलने. विशाल पाटीलने एक चौकार एक षटकाराने आपल्या इनिंगला साधवलं, 12 धावांचं योगदान देतोय. सकाळचं सत्र आहे, हळूहळू या मैदानात प्रेक्षकांची गर्दी सुद्धा आपण अनुभवाल. ही स्पर्धा 24 लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून संदेश पाटीलची टीम सज्ज झाली आहे, त्यांचंही आपण स्वागत करूया. आमच्या व्यासपीठावर आपण पाहाल या गावचे सरपंच सचिन शेठ पाटील, त्यांच्या समेत उपसरपंच सत्यनारायण धनेकर साहेब, त्यानंतर सदस्य आपण पाहाल जयंत पाटील याच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचं उद्घाटन सोहळा पार पडला. त्यानंतर सामन्यांना सुरुवात झाली आणि पहिल्या षटकामध्ये मात्र जय हनुमान अदे संघाने एक